पण आर्थिक प्रश्न सुटेल कैसा चिंता राजाला,
चिंता राजाला खरोखर चिंता राजाला,
अहो चिंता राजाला
खरोखर चिंता राजाला.
पण म्हणतात ना, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याच वेळी कल्याणचा खजिना बाहेर पडलेला आहे. थोडं कमी कर, सोड दे सोड दे. वर घे वर घे बघ, वर घे की ढुलकी. नाही नाही, खालचा बघ, खालचा बघ, खालचा बघ, खालचा. हा, जरा वरती घे, वरती घे, जरा वर घे. हा हा, ओके ओके. अरे म्हणूनच कल्याणचा खजिना बाहेर पडला. ही बातमी राजांना कळाल्याबरोबर राजांनी तर मोहीम हातामध्ये घेतलेली आहे. आबाजी सोनदेवांच्याकडे मोहीम सोपवलेली आहे. कल्याणचा खजिना लुटण्याचा. कल्याणचा खजिना लुटण्याचा बेत मनाचा करुणी साचा राजाने केलं सैन्य तयार. किती हाती किती घोडेस्वार, चालली सेना
परंपार जी, चालली सेना परंपार जी, चालली सेना परंपार जी.
कल्याणचा खजिना विजापुरी चालला हा याजीर
सावळ्या रामा याजीर आर्या बाळा याजीर.
सुभेदाराचा पुत्र होता संरक्षणाला हा याजीर
सावळ्या रामा याजीर आर्या बाळा याजीर.
पत्नीस घेऊन संगे होता चाललेला हा याजीर
सावळ्या रामा याजीर आर्या बाळा याजीर.
अवघड घाट डोंगरचा होता लागलेला हा याजीर
सावळ्या रामा याजीर आर्या बाळा याजीर.
मावळ्यानी होता अगोदर दबा धरलेला हा याजीर
सावळ्या रामा याजीर आर्या बाळा याजीर.
अचानक करून हल्ला खजिना लांबविला हा याजीर
सावळ्या रामा याजीर आर्या बाळा याजीर.
कल्याणचा खजिना लुटला गेला आणि दुसऱ्या दिवशी राजाने सदरेवर लोकांना बोलावलेलं आहे. कशासाठी? कालच्या मोहिमेमध्ये ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्यास मारण्यासाठी दुसऱ्या दिवशीची सभा आहे. आणि आबाजी सोनदेवाना मात्र एक आगळीक केलेली आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला पकडून आणलेलं आहे माझ्या राजाला भेट देण्यासाठी. त्याला वाटलं मला राजे जरा मोठी खुर्ची देतील, पण माझा राजा त्या अवलादीचा नव्हता बांधवानो. हा बुरका घेतलेली ती तरुणी राजांच्या समोर आली. लट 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 करत समोर आल्याबरोबर राजांच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं बांधवानो. कशी होती सुभेदारची सून? शाहीर वर्णन करतात. पती सवे कैद करुणी दरबारी आणली रमणी
आणली रमणी हाजी जी, आणली रमणी हाजी जी.
रूपतीच लावण्य खाणी, रूपतीच लावण्य खाणी, संगमरवर आरस पाणी,
आरस पाणी हाजी जी, आरस पाणी हाजी जी.
लाखात अशी देखणी, लाखात अशी देखणी, चंचल सुधा मृगनयनी,
सुधा मृगनयनी हाजी जी, सुधा मृगनयनी हाजी जी.
तेजस्वी चंद्राची कोर, तेजस्वी चंद्राची कोर उभी समोर पाहून विभोर. छत्रपती व्यथित झाले मनी, तोंडला बूर दाटून,
खळाळल डोळ्यातून पाणी रजी, खळाळल डोळ्यातून पाणी रजी, खळाळल डोळ्यातून पाणी रजी.
लट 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 कापणाऱ्या सुभेदारच्या सुनेला बघितल्या बरोबर राजांच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं. आणि राजा आबाजी सोंदेवाना विचारतायत, आबाजी या मुलीला काय न्याय द्यावा? आबाजी बोलले समयाला, शत्रू पक्षाच्या या स्त्रीला ठाण द्यावं नाटक शाळेला, कोंडावी जनान खाण्याला, बटीक समजावी तिला, दाबू नका दया कोणाला, खरोखर
दादा दादा रे धीर सावळ्या रामा, दादा रे धीर सावळ्या रामा.
माझा राजा काय बोलणार त्या भक्ताला? शिवाय या युवतीला जर न्याय नाही दिला, शिवशाही पातशाहीत फरक काय उरला,
फरक काय उरला जी, फरक काय उरला जी.
आणि सदरेवरच राजाने आपला फैसला जाहीर केला. सुभेदाराच्या सुनेला खणा नारळांना ना ओटी भरा आणि तिच्या घरी पोस्त करा. जे घडत होतं ते वेगळं घडत होतं. सुभेदारच्या सुनेला बुरका काढून फेकला आणि म्हणते मला बघू दे त्या मराठ्याच्या राजाला. आणि त्या माऊलीनं माझ्या शिवबा राजांना आशीर्वाद दिला. शिवबा राजे, आपल्याला कधी अपयश येणार नाही, आपल्याला कधी अपयश येणार नाही. असे परकीयांचे आशीर्वाद माझ्या राजांच्या पाठीशी होते बांधवानो. आणि म्हणून हिंदवी स्वराज्य घडलं. आमच्या कोल्हापूरचे शाहीर, शाहीर तिलक, शाहीर विशारद पिराजी सरनाईक आपल्या एका पोवाड्यातून गातात. काय म्हणतात? शिवाजीचे वर्णगुण किती, शिवाजीचे वर्णगुण किती, न्याय आणि नीती, सदाचार फिरती, सदाचार फिरती, सदाचार फिरती.
शाहीर.
कल्याण खजिन्याच्या लुटीत एक महान तरुणीला भली रूपाची खान, पण तिच्या पुढं नमुनी मान, मानून तिला माते समान, परस्त्रीचा या केला बहुमान, असा शिवराय चारित्र्यवान
जी जी असा शिवराय चारित्र्यवान जी जी असा शिवराय चारित्र्यवान जी जी.
माझ्या राजाची कार्यपद्धती अशी होती बांधवांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला संविधान लिहायला अजिबात काय त्रास झाला नाही. माझ्या छत्रपती शिवरायांनी जे राबवलं ते मी या संविधानामध्ये उतरवलं. लक्षात आलं का? संविधानाची काय संविधानाची पंचाहत्तरी आपण पूर्ण करायला लागलेलो आहे आणि संविधानाचा जागर आता वर्षभर चालू राहणार आहे बांधवांनो. आणि बाबासाहेब काय बोलतायत, छत्रपती शिवरायांनी जे साडेतीनशे वर्षापूर्वी राबवलं तेच मी फक्त आपल्या संविधानात उतरवायचं काम केलेलं आहे. एवढं आदर्श आदर्श कार्यपद्धती आपल्या राजाची होती बांधवांनो. राजांच्या स्वराज्यामध्ये मरणासाठी झुंबड असायची, राजे मला संधी द्या, असाच एक इतिहास कोल्हापूरच्या पन्हाळगडावर घडलेला आहे, तो आपल्यासमोर ठेवायचा प्रयत्न करतोय बांधवांनो. खरं तर माझं कोल्हापूर कसं आहे, एकदा या कोल्हापूरला आणि म्हणून आपल्याला शाहीर सांगतात, अरे चल जाऊ कोल्हापुरी, अरे चल जाऊ कोल्हापुरी, पंचगंगा नदी तीरी कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
हे कोल्हापूर राजधानी मावळ्यांची, हे कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
अरे चल जाऊ कोल्हापुरी, पंचगंगा नदी तीरी कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
कोल्हापूर राजधानी मावळ्यांची, हे कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
आणि कोल्हापुरी फेटाबान, कोल्हापुरी पायतान, हे आमच्या खास वस्तू आहेत बरं का.
वा वा शाहीर.
अरे कोल्हापुरी फेटाबान, कोल्हापुरी पायतान, पैलवान छाती काढून चाले कोडती
नारी ग नारी ग नारी ग हाजी हाजी हाजी.
माझ्या शिवरायांचे चौदावा वंशज असणारे शाहू महाराज कोल्हापूरला जन्मले. लोक राजा शाहू राजा आणि कोल्हापूरचं नाव जगाच्या नकाशावर गेलो. अशा योजना राजांनी राबवल्या आणि त्या पाऊल पुन्हा आजही माझ्या करवीर नगरीत बघायला मिळतात. आणि म्हणून शाहीर अभिमानानं सांगतात, राजवाडा नवा जुना, अहो राजवाडा नवा जुना, साठ मारी कारखाना राजा होता तवा हित हाती झुलती.
हे राजा होता तवा हित हाती झुलती, हे राजा होता तवा हित हाती झुलती.
आणि राज गेलं वैभव गेलं, उंट गोड वाघ गेलं. अरे राज गेलं वैभव गेलं, उंट गोड वाघ गेलं, पाकुळ्यांची गर्दी आता झाली पुरती.
नारी ग नारी ग नारी ग हाजी हाजी हाजी.
आणि या शाहू राजांची देखील हे वर्ष म्हणजे शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीचं वर्ष आहे. आणि म्हणून विशेष उल्लेख करावा असा वाटतो. माझ्या राजाने खासबाग नावाचं मैदान बांधलं, रोमन आखाडा, आणि देश विदेशातील मल्ल माझ्या करवीर नगरीमध्ये येऊन घुमायला लागले बांधवानो. म्हणून शाहीर वर्णन करतात, आहे कोल्हापूरचा पैलवान, आहे कोल्हापूरचा पैलवान हत्तीवाणी डोले छान, अरे कोल्हापूरचा पैलवान हत्तीवाणी डोले छान, कुस्तीमध्ये वाजे डंकाचं हो मुलकी,
कुस्तीमध्ये वाजे डंकाचा हो मुलकी, कुस्तीमध्ये वाजे डंकाचा हो मुलकी.
आणि जगात कुठेही मिळणार नाही तर कट्ट्यावर तर निसरी ताजं दूध आजही माझ्या करवीर नगरीमध्ये मिळतं बांधवानो. आणि म्हणून शाहीर सांगतात, आणि दूध कट्टा गंगावेशी काळ्या भोर हुब्या म्हशी, अरे दूध कट्टा गंगावेशी काळ्या भोर हुब्या म्हशी, भैया नंबा हा या म्हणून दूध पाजत. अजून काय बघायला मिळतं माझ्या करवीर नगरीमध्ये? साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ असणारी अंबाबाई माता आपल्याला आशीर्वाद देत उभी राहिलेली आहे. आहे कोल्हापूरची अंबाबाई, कोल्हापूरची अंबाबाई पद्मपुराण किती गाई, दक्षिणेची काशी हिला सारी म्हणते.
दक्षिणेची काशी हिला सारे म्हणते, दक्षिणेची काशी हिला सारे म्हणते.
आणि मंगळवार शुक्रवार दर्शनाला गर्दी फार, अरे मंगळवार शुक्रवार दर्शनाला गर्दी फार, महाद्वारी तरणी पोर जीव लावती.
नारी ग नारी ग नारी ग हाजी हाजी हाजी.
आणि याच कोल्हापूर पासून अवघ्या पंधरा किलोमीटरवर असणारा आपला पन्हाळागड, त्या पन्हाळा गडावर एक प्रसंग घडलेला आहे. खरे तर स्वराज्यावर मोठं संकट आलेलं आहे. अफजल खान चालून आलेलं आहे. जिजाऊ मासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि मावळ्यांच्या साथीनं त्या अफजल खानाला प्रतापगडच्या पायथ्याशी गाडायचं काम राजांनी केलं. याच दरम्यान राजांच्या प्राणप्रिय पत्नी सईबाई साहेबांना देवाज्ञा झालेली आहे. पण ते, ते दुःख न कुरवाळत बसता राजे प्रतापगडावरून बाहेर पडलेत आणि बारा दिवसात वाईपासून करवीरपर्यंतचा प्रवेश जिंकलेला आहे. आणि राजे कोल्हापूरच्या पन्हाळ्यावर आलेले आहेत. राजे कोल्हापूरच्या पन्हाळ्यावर आलेले कळताच सिद्धी जोहर, सिद्धी मसूद आणि फाजल खान यांनी पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. तर राजांना वाटलं पावसाळा जवळ आलेला आहे, वेढा थोडासा ढिला होईल, पण सिद्धी जोहर बिलंदार माणूस, त्याने वेढा अजून मजबूत केला. राजांची चिंता वाढायला लागली. आणि याच दरम्यान गनिमी काव्यानं जायचं राजांनी ठरवलं. नेबापूरच्या न्हाव्याचं पोर शिवा काशीद प्रति शिवा म्हणून पालखीत बसला आणि त्या वीरांचा बलिदानाचा पोवाडा मी आपल्या समोर ठेवतोय बांधवानो. म्हणून शाहिराला गाव असं वाटतं, छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी राणा सिंहाचा बाणा, राष्ट्ररक्षणा कष्टाचं केलं किती सायास, मुजरा करुणिया त्यांच्या चरणास, शिवशाहीचा ऐका
इतिहास जी जी, शिवशाहीचा ऐका इतिहास जी जी, शिवशाहीचा ऐका इतिहास जी जी.
हिंदवी राज्य स्थापुनी छत्रपती शिवाजी राजांनी क्रांतीची पेटवली धुनी, कितीतरी ध्येय वेढानी जय महाराष्ट्र गर्जुनी, रक्ताचं केलं हो पाणी, आकाशाला खालती गवसणी, असे वीरतेचे महामनी, तानाजी बाजी अग्रणी, मुरारबाजी तळपतो झनी, तसा सर्जा शिवा काशी
शोभे संग्रहणी जी जी, शोभे संग्रहणी जी जी, शोभे संग्रहणी जी जी.
कोण हा शिवा काशीद? कुठला हा शिवा काशीद? शाहीर अभिमानानं वर्णन करतात. पन्हाळा गड मशहूर, पन्हाळा गड मशहूर, तिथने बापूर खेड सुंदर, जन्मगाव असे शिवाचे खास, एवढी माहिती देऊन समयास मर्दाचा
सांगतो ऐका इतिहास जी जी जी, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी.
सोळाशे साठ सालाला पन्हाळ्याला वेढा पडलेला, मराठ्यांचा राजा अडकला, पिंजऱ्यात सिंह कोंडला, म्हणून या सिद्धी जो हारला, आनंद खूप झालेला, वाटवून हिंदूंच्या आबला, धर्माचा सत्यानाश केला. काय करावं या समयाला, काळजी पडली शिवाजी राजाला, पावसाळा जवळ आलेला, धान्याचा साठा संपला, म्हणून या विचार मनी केला, वेढा फोडून निष्ठून जावं विशाळ
गडाला जी जी जी, विशाळ गडाला जी जी, विशाळ गडाला जी जी जी.
पण वेढा फोडणं सुद्धा सोपं काम नव्हतं आणि म्हणून राजांनी गनिमी काव्याने जायचं ठरवलं. शरणागतीचं पत्र लिहून तयार झालं, लखोटा घेऊन स्वार गडाखाली गेला देखील आणि राजे तयारला लागले आणि गड सोडून जाण्याचा मन केला
निर्धार, हा केला निर्धार, हा केला निर्धार.
अरे पारव्याच्या जाळ्यात सिंह तो कसा अडकणार,
कसा अडकणार, खरोखर कसा अडकणार, कसा अडकणार, खरोखर कसा अडकणार.
अरे आणि शत्रूला मग करण्या गाफील जाण्या अगोदर,
हा जाण्या अगोदर, हा जाण्या अगोदर.
आणि समेताच पत्र लिहून केलं कमजोर,
केलं कमजोर, खरोखर केलं कमजोर, केलं कमजोर, खरोखर केलं कमजोर.
अरे आणि हुल उठून दिली शिवाजी शरण येणारे,
हा शरण येणारे, हा शरण येणारे.
आणि आनंदाची उर्मी फाटली खुलला जोहार,
फुलला जोहार, खरोखर फुलला जोहार, फुलला जोहार, खरोखर फुलला जोहार.
अरे शिवाजी होऊन लाचार, शिवाजी होऊन लाचार शरण येणार म्हणून अनिवार्य. शत्रुजन झाले आनंदित फार, दारू गांजांचा उडवला बार, धुंद जोहार वजीर
सरदार जी जी, धुंद जोहार वजीर सरदार जी जी, धुंद जोहार वजीर सरदार जी जी जी.
दारू तो अति झिंगती, दारू तो अति झिंगती, गुंगली मती हसून बोलती. काय म्हणतात?
काय म्हणतात?
शिवाजी आता कुठे जाणार, बिन बोभाट शरण येणार.
बर
ऐका पुढे घडला
काय प्रकार जी जी, ऐका पुढे घडला काय प्रकार जी जी, ऐका पुढे घडला काय प्रकार जी जी.
राजाने शरणागतीचं पत्र पाठवलं, पण मावळ्याला ही गोष्ट आवडली नव्हती. संध्याकाळी मावळे बोलू लागले, राजा शरणागती कशा पायी? अहो या हिंदू हिंदवी स्वराज्यासाठी दूध भाताची शपथ घेतली आपण, हवा तर लढून खस्ता होऊन जाऊ. राजाने सगळ्यांचीच समजूत काढली. अज्ञानपणानं दिव्यावर झडप घेण्यात काही अर्थ नसतो. अरे झेपावताना सुद्धा वाघ एखादं पाऊल मागं सरकतोच ना, आपल्याला तेच करायचंय. शिवा काशीदला बोलवण्यात आलं. शिवा काशीद नेबापूरच्या न्हाव्याचं पोर, राजांसारखं दिसणार, राजांसारखं चालणार, राजांसारखं बोलणार. आणि राजे त्याला योजना सांगतायत, गड सोडून जाण्याचा मनी केला निर्धार,
जी जी केला निर्धार जी जी, केला निर्धार जी जी जी.
पर शत्रूच्या गोड्यातून जाव कस
पार जी जी जी, जाव कसे पार जी जी जी, जाव कसे पार जी जी जी.
म्हणून या ऐक सांगतो एक
विचार जी जी जी, एक विचार जी जी जी, एक विचार जी जी जी.
उभे उभे शिवाजी दुसरा पाहिजे सत्वर
जी जी जी, पाहिजे सत्वर जी जी जी, पाहिजे सत्वर जी जी.
राजांचं बोलणं ऐकून बोलतो
वीर जी जी जी, बोलतो वीर जी जी जी, बोलतो वीर जी जी जी.
मनी कशाला शंका, मनी कशाला चिंता, व्हावी आज्ञा सत्वर
जी जी जी, आज्ञा सत्वर जी जी जी, आज्ञा सत्वर जी जी जी.
राजांचा शब्द ऐकून शिवा काशीच्या अंगामध्ये शिवाजी संचारलेला आहे, पण त्याला मृत्यूचा तोंडी देऊन जाण्याचं धाडस राजाला होईना. राजांचे डोळे भरून आले. शिवा काशीद बोलला, राज माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू.
सोनं झालं जीवाचं या राज, सोनं झालं या जीवाचं. आपल्या अश्रूच्या प्रत्येक थेंबासाठी एक एक मरण झेलीला शिवा. आई भीमाई, आई शिवाईची आपल्याला आण आहे. हे दुःख बाजूला सारा राजे, हे दुःख बाजूला सारा. आणि तो मर्द मावळा म्हणतो कसं, जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा हा मुजरा.
जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा हा मुजरा.
माय भवानीची हो आन, धर्मास वाहिला प्राण. आज वाटे मज अभिमान, मज अभिमान, जाईन कीर्तीचे शिखरा.
जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा मुजरा. जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा मुजरा.
मरणास भिवून ते जगणे, कुत्र्यास लाजिरवाने, जगू मरू स्वाभिमानाने, स्वाभिमानाने, नसे भीती मराठी वीरा.
राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा हा मुजरा. जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा हा मुजरा.
मध्यरात्रीची वेळ आहे, रातकिडे किरकिर करतायत, आषाढाचा पाऊस कोसळायला लागलेला आहे. एका पालखीत राजे, एका पालखीत राजांच्या वेशातील शिवा काशीद स्वातंत्र्याच्या धारकर यांच्या स्वराज्याच्या वारकऱ्याची दिंडी निघाली महाराष्ट्राचं सौभाग्य घेऊन बांधवाला. आणि इतका दगा झाला, अरे गनीम पळाला, गनीम पळाला, पकडा हो त्याला, चहूकड झाला बोलबाला हो. आणि प्रसंग पाहून सर्जा शिवा तो सामोरा झाला, युवामध्ये अभिमन्यू शिरला हो. शिवा काशीदास खरा शिवाजी समजून जेरबंद करण्यात आलं. राजांची पालखी विशालगडाकडे निघून गेली आणि जेरबंद शिवाजी झाला म्हणून सिद्धीला मनी आनंद खूप झाला, मनी आनंद खूप झाला हो.
जी
जिर जिर हे जिर जी जी हे जी. भोसल्याच्या शिवाजीला पकडला अशी बातमी सिद्धी जोहरच्या कानावर आलेली आहे. या भूमीवर कोण आहे? सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान यांनी शिवाला पकडला अशी बातमी सिद्धी जोहरच्या कानावर आलेली आहे. पण सिद्धी जोहरला माहिती होतं भोसल्याचा शिवा एवढ्या सहजासहजी सापडणं शक्यच नाही. आणि म्हणून मध्यरात्र असताना देखील त्यानं फरमान सोडलं, शिवाला ताबडतोब तंबूत हजर करा. शिवा काशीला काढण्या बांधल्या आणि सिद्धी जोहरच्या तंबूत आणलेला आहे बांधबाणव. बघता क्षणी सिद्धी जोहरनं ओळखला भोसल्याचा शिवा असू शकत नाही. आणि सिद्धी जोहर विचारतो, कोण आहे तू? उत्तर मिळालं शिवाजी. अरे झूट मत बोल. <laughs> अरे जौहर, इथला प्रत्येक मावळा एक एक शिवाजी आहे, फिर वह काफिर शिवा किधर है? हसून वीर बोलला, शिवाजी तोंड वाकला, तुझ्या हाती सापडण्याला नाही राजा आमचा जन्मला. अरे तो तर कवा जाऊन पोचलाय विशाळगडाला. ऐकून त्याच्या बोलाला सिद्धीचा क्रोध खवळला, खवळून बोलू लागला. सिद्धीची तळपायच्या मस्तकामध्ये गेलेली आहे. आणि म्हणतो कसा, अरे तो जाणून बुजून मरणाच्या दारात पाय ठेवलास, याचा परिणाम काय होतील माहिती आहे का तुला? मरणाच्या दाढेतून कोण वाचविल तुला?
जी जी वाचविल तुला जी जी वाचविल तुला जी जी.
शिवा काशीदकरांना खबरदार. अरे मरणाचे चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणारे मर्द मावळे आहोत आम्ही. तळहाती प्राण घेतला, मरणास जन्म बांधला, अभिमान वाटे मनाला. काय म्हणतो शिवा काशीद? अरे एक दिवसाचा राजा व्हायचं भाग्य मिळालंय मला, आणि सोमनाथ नसता म्हणून काय झालं? हा शिवाजी तुझ्या पुढे झुकेल असं वाटतं की काय तुला? पोहोचले राजगडाला, कार्यभाग माझा संपला, सुखान ठेवीन आड इथे
प्राणाला जी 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 प्राणाला जी जी प्राणाला जी जी जी.
इथे इथे. अरे व्हायचं तेच झालं बांधवानो. लाख मेले तर चालतील, पण माझा शिवा जिवंत राहिला पाहिजे यासाठी अनेका वीराचं बलिदान झालं बांधवानो. तोडायाचे शिर जहाली आज्ञा काफराची, आणि भेकडाना त्या कशी कळावी प्रीती मरणाची.
हे जी जी र जी जी र जी जी हे जी जी र जी जी र जी जी.
पडले तुटून शिर तरीही झुकेल ना माथा, आणि मर्द महावळ्या कोटी पिढ्या या गातील जय गाथा.
हे तुझीच यश गाथा, हे तुझीच यश गाथा.
गातसे धरती आसमान, गातसे धरती आसमान, कीर्ती यशगान, अर्थी गुणगान, यशाचे पर्व पातले आज. शोभतो श्री रुपेरी ताज, मुजरा मानाचा शाहिरी साज. शाहिराला पुन्हा आपल्या या चिपळूण नगरीमध्ये आपण निमंत्रित केले याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो बांधवांनो. गातसे धरती आसमान, गातसे धरती आसमान, कीर्ती यशगान, अर्थी गुणगान, यशाचे पर्व पातले आज. शोभतो श्री रुपेरी ताज, मुजरा मानाचा शाहिरी साज. कवित्व करते शाहीर युवराज, रंगराव पाटलांचा
गरजे आवाज जी जी, रंगराव पाटलांचा गरजे आवाज जी जी, रंगराव पाटलांचा गरजे आवाज जी जी.
शारदेच्या व्यासपीठावरी शारदेच्या व्यासपीठावरी उभे आम्ही जरी सांगतो तरी बालके आम्ही व अज्ञानी, सांगतो हात जोडून चूक भूल घ्यावी
माफ करुणी रजी जी, चूक भूल घ्यावी माफ करुणी रजी जी, चूक भूल घ्यावी माफ करुणी रजी जी.
धन्यवाद रसिक हो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Okay okay sir.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.